नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीने आहे त्याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. आजचा आपल्या व्हिडिओमध्ये बघा, आपण सुरुवातीला बघणार आहोत की महाराष्ट्रातील जे महत्त्वाच्या बाजारपेठा आहे त्याच्यामध्ये सोलापूर असेल, लासलगाव असेल, पुणे असेल, या ठिकाणी आजची सोयाबीनची आवक किती होती, सोयाबीनचे बाजारभाव कसे पद्धतीने आहे व येत्या काही काळात सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे याच्याविषयीचा आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सुरुवातीला तुमच्यापर्यंत येतील. चंद्रपूरमध्ये जर आवक बघितली तर आवक अतिशय घटलेली आहे, 28 क्विंटल आवक आहे आणि 4070 इतका जास्तीचा दर आहे. किमान दर जो आहे 3965 रुपये. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ लासलगाव, 744 क्विंटल इतकी आवक आहे. कमाल दर जो आहे 4270, किमान दर जो आहे 3000 रुपये. सर्वसाधारण दर जो या ठिकाणी नोंदवलेला आहे 4150 रुपये. त्यानंतर जर बघितलं शहादा, शहादामध्ये आवक इतकी घटलेली आहे, 4 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. परिणामी बाजारभाव या ठिकाणी 42.66 रुपये किलो म्हणजेच 4266 पर क्विंटल या ठिकाणी बाजारभाव नोंदवलेला आहे. ज्यानंतरची महत्त्वाची बाजारपेठ आपण म्हणतो छत्रपती संभाजीनगर, 38 क्विंटल इतकीच आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव जो आहे 4250 रुपये जास्तीचा, 3976 कमीत कमी जो दर आहे 3706 रुपये. त्यानंतर बघितली पुढची बाजारपेठ जर बघितली माजलगाव, 1155 क्विंटल या आवक या ठिकाणी होती, 4170चा दर या ठिकाणी जास्तीचा आहे. सर्वसाधारण दर 3050 पासून त्यानंतर 4051 पर्यंत म्हणजे 35 ते 40 रुपयापर्यंत सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ बघितली चंद्रपूर, 28 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. जास्तीचा दर होता 40.70, सर्वसाधारण दर जो आहे 40.30 आणि किमान दर जो एका ठिकाणी नोंदवला आहे 39 रुपये. इंदोर मार्केटचा जर आपण विचार केला, इंदोर मार्केटमध्ये 50 रुपयापर्यंत सोयाबीन आहे. येत्या काही दिवसात आपल्याकडे सुद्धा 50 रुपयापर्यंत बाजार जाऊ शकतात. सर्वसाधारण ॲव्हरेज जर बघितला आज तर जास्तीचा दर किनवट या ठिकाणी होता आणि कमीचा दर चांदवड या ठिकाणी होता. 4892 हा सर्वात जास्त दर नोंदवले आहे. महाराष्ट्रातील इतर बघितलं अकोला 40 रुपये, अमरावती 40 रुपये, आष्टी, धुळे या ठिकाणी 40-41च्या घरात बाजार आहे, काही ठिकाणी कमी आहे. त्यानंतर बघा लासलगाव 48 रुपये, मलकापूर 36 रुपये, परत 42 रुपये, यवतमाळ 40 रुपये. सर्वसाधारण दर बघितला तर दरामध्ये थोडीशी घट. देऊळगाव राजामध्ये जर बघितलं तर 40 रुपये हा जास्तीचा दर नोंदवलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.